रामटेक लोकसभा निवडणूक येत्या 19 तारखेला होणार आहे. त्याच निमित्ताने आम्ही Vidarbha Darpan News आज नरखेडमध्ये पोहोचलेलो आहे. काही मतदार आपल्यासोबत आहे, आपण त्या मतदारांना जाणून घेऊया हवा कोणाची. या संदर्भात काही आपल्यासोबत आणखी काही मतदार आहे, या मतदाराकडून जाणून घेऊया. काका, आता खासदारकी निवडणूक आहे, काय येणारा जो खासदार आहे काय?
शेतकऱ्याचा भाव मिळाला पाहिजे मालाले.
हा, आणि
माल भेटला तेवढा तर बरोबर भाव भेटला पाहिजे ना, याचा भाव नाही काही नाही, बरोबर नाही राहिली कास्तकारी.
आता धनुष्यबाण
ही लोकसभेची, त्याच्यामध्ये आम्हाला जो खासदार आमच्या क्षेत्राचा, रामटेक क्षेत्राचा बनेल, त्याच्यापासून हेच अपेक्षा आहे की हे महागाई, हे बेरोजगारी, हे पोरांना काहीच इथं म्हणजे असं काही इंडस्ट्रीयल नाही आहे आणि राजमार्ग बी नाही आहे. हे जे आमचं नरखेड शहर आहे, हे नरखेड शहर म्हणजे समजा महाराष्ट्राची आखरी बाउंड्री आहे. आणि ह्या शहरामध्ये जेव्हा nitin gdkri साहेब इथे भाषण देवाले आले होते तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की नरखेड गड्ड्यात आहे की गड्डा नरखेडात आहे. त्यांनी ह्या नरखेड शहरासाठी अजूनपर्यंत 5 साल झाले, आता 10 साल झाले BJPच्या सरकारला, ह्या नरखेड शहरामध्ये एक बी उद्योग त्यांनी लावला नाही. या नरखेड शहराचे पूर्ण पोरं बेरोजगार आहे. तुम्ही बघा, पुऱ्या पानठेल्यावर पोरं दिसतील तुम्हाला, पुऱ्या चायच्या टपरीत पोरं दिसतील. एक बी इथे म्हणजे असं कॉलेज नाही आहे का पोरं बुवा इथं चांगल्या पद्धतशीर इथं शिकतील. काहीच इथं ह्या नरखेड शहराला काहीच अशी म्हणजे nitin gdkri साहेबांनी इथं व्यवस्था करून दिलेली नाही. आमचं शहर कमसे कम नाही काही तर समजा 30-35 वर्ष मागं असल्यासारखं आहे. आमचं जे शहर आहे नरखेड शहर, त्या शहराले ना एक राजमार्ग आहे, ना राष्ट्रीय राजमार्ग आहे, ना इथे उद्योग आहे, काहीच नसल्यासारखं हे शहर आहे. म्हणजे वाळवंटात टाकल्यासारखं आमचं नरखेड शहर आहे.
आता आपण असं म्हणूया की आता काँग्रेस आहे, शिंदे गटाकडून राजू पारवे उभे आहे, रश्मी बर्वे काँग्रेसकडनं आहे, तर काय काय कोणाला समर्थन, काय हवा कोणाची?
आमचं समर्थन तर तसं पाहिल्या अर्थानं काँग्रेसलाच आहे.
का बरं, त्याचं कारण?
काँग्रेस आता का बरं म्हटलं तर असा येते त्याच्यामध्ये समजा का 2013 पर्यंत आम्हाला सिलेंडर गरीब गुदायले 410 रुपयाचं मिळत होतं साहेब. आणि आता असं झाली आहे परिस्थिती 10 वर्षात का एकदम 1200 रुपयाचं सिलेंडर. आता तुम्ही सांगा, गरीब वर्ग ज्याले मजदुरीच नाही आहे तो अफोर्ड करू शकते का 1200 रुपयाचं सिलेंडर?
मोदी सरकार तर म्हणते की बा भाई विकास झाला, विकास झाला, विकास झाला.
अरे विकास तर झाला, विकास झाला. आता रोड बनले, आता रोड बनल्यानं पोटात अनाज थोडी जाणार आहे. तुम्ही मला सांगा, पोटात अनाज जाईन काय रोड बनल्यानं? रोडावर कोण चालते? पैशावाले चालते. गरीब गुत चालते काय? पैशावालेच चालन ना रोडावर. गरीब चालत असेल तर सांगा गरीबाले काय पाहिजे? जे काँग्रेस आम्हाला 800 रुपये सबसिडी देत होती, मोदी साहेबांना सप्पा खाऊन टाकली.
आता तुम्ही सांगा, तो गरीब कसा जगन? 5 किलो अनाज देते, 13 रुपयाचं होते, होते की नाही हो? तुम्ही सांगा. 2 रुपये किलोचे गहू, 3 रुपये किलोचे चावल, एका व्यक्तीला 5 किलो देते, त्याचे पैसे बनते 13 रुपये. आणि 13 रुपयाच्या मागं जे सरकार आमचे 800 रुपये खात असत तर ते सरकार कोण्या कामाची? काँग्रेसच देत होती ना 800 रुपये सबसिडी. मग 410 रुपयाचं साहेब कोणी बी गरीब दूध अफोर्ड करत होता. आता 1200 रुपये तो गरीब खर्चून आणा, अगर टायमावर त्याचं सिलेंडर खतमच झालं समजा, तर त्याला कोण उधार देईन? 100-200 रुपये कोणी देऊन देते, म्हणजे आजूबाजूच्या परिसरातले आहे बा, तर हे 100-200 देऊन देते. आता तुम्ही सांगा, मी मागायला जाईन एखाद्याला 1000 रुपये देव बी के सोबी, तो देईन काय मला 1000 रुपये? तो तो विचारच करा. मग मी तर आलो ना भाऊ तिथं उपाशी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मोदी सरकारच्या ज्या योजना त्या फोल आहे पुऱ्या.
पुऱ्या फोल आहे, बकवास आहे, काही अर्थ नाही त्याच्यात. मरण्याच्या बादमध्ये 5 लाख रुपये देण्यात काही फायदा नाही. मी इकडे मरणाच्या स्थितीत पडला आणि 5 लाख रुपये तो तिथं देऊन राहिला आणि त्याच्यासाठी माझी पत्नी घुमून राहिली, माझे पोरं घुमून राहिले, हे सही आण ते सही आण. मग असं तरी करायला पाहिजे का बुवा तू ॲडमिट झाल्याबरोबर त्यावर प्रक्रिया सुरू होईल, असं होते का? नाही होत, होतच नाही तसा. तो मेल्यावरच त्याच्यावर प्रक्रिया सुरू होते. मग त्या 5 लाख रुपयात मी काय करणार आहो? मला तर मी आज जिताव, मला आज पाहिजे सुविधा.
शेतकऱ्याबद्दल काय, म्हणजे शेतकऱ्याच्या काय
शेतकऱ्याचा तर जीवच घेऊन टाकला मोदी साहेबांना. काँग्रेसच्या राजात तरी थोडंसं त्याले म्हणजे हे योजना ते योजना, बिहार योजना, विहिरीची योजना, पाईप घे तर स्प्रिंकलर घे, काहीतरी भेटत होतं. आता त्याला 2000 रुपये देते, 2000 रुपये देते न त्याले, आणि त्या 2000 रुपयाच्या मागं त्यांना 5 किलो युरिया खतम करून टाकला. म्हणजे 45 किलोची बॅग 45 किलो केली. ते तर जिथच्या तिथं जात बिचारे, मालाला भाव नाही.
दुसरं घे, दुसरं घे. आपल्यासोबत
या टीव्हीवर याच्या
आपल्या भागात राजीव पारवे ते शिंदे गटाकडून उभे आहे आणि रश्मी बर्वे जे आहे ते काँग्रेस गटाकडून आहे आणि इतरही आहे. तर काय वाटते तुम्हाला, काय कुणाची हवा?
हो तर पारवी.
राजू पारवे.
घ्यायचे घ्या दुसरं.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या खासदाराकडनं, कुठल्या पक्षाला मदत करणार?
काँग्रेस काही पर्याय नाही भाऊ.
का बरं काँग्रेस?
महंगाई वहंगाई जे काय आहे, गॅसचे दाम हे ते.
त्यामुळे तुम्ही काँग्रेस.